आज आपण Anumadhu Kitchenमध्ये होळीच्या दिवशी पुरणपोळीसोबत आवर्जून बनवली जाणारी मस्त झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीत कटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी खास टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. कटाची आमटी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे तो म्हणजे कट. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, चण्याची डाळ पुरणपोळीसाठी शिजवून जे पाणी उरतं त्या पाण्यापासून कटाची आमटी तयार केली जाते, कारण ते पाणी खूप जास्त चविष्ट आणि पौष्टिक असतं. या पाण्यापासूनच आज आपण कटाची आमटी बनवणार आहोत. या चण्या डाळीपासून मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केला आहे. पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की चेक करा. कटाची आमटी दाटसर आणि चवदार होण्यासाठी यातील 2-3 चमचे शिजवलेली चणा डाळ या पाण्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे आमटी घट्टसर आणि चवीला एकदम छान लागते. डाळ शिजवून साधारण 2 ते 2.5 कप पाणी निघालंय. 4 ते 5 जणांना ही आमटी अगदी सहज पुरते. आता कटाच्या आमटीसाठी एक वाटण बनवूया. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याचं साल काढून घेतलंय व याला असे कट दिले आहेत. असं केल्याने हा कांदा आतपर्यंत भाजला जातो. त्याचसोबत एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलंय, एक छोट्या आल्याचा तुकडा, 15-16 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. आता कांदा व खोबरं गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्यायचं आहे. जास्तही काळं करायचं नाही. सर्व बाजूनी उलटसुलट करून कांदा व खोबरं भाजून घ्यायचं आहे. आजची कटाची आमटी आपण गावाकडे चुलीवर जशी बनवतात ना, अगदी तशीच गावरान पद्धतीने बनवणार आहोत. तर बघा, इथे कांदा व खोबरं छान खमंग भाजून झालंय. आता हे थंड करून घेऊ. तर हे वाटण मी पाट्यावर वाटणार आहे. त्यासाठी पाट्यावर घेऊया भाजलेलं खोबरं व कांदा, मुठभर कोथिंबीर आणि लसूण व आलं. सुरुवातीला खोबरं, कांदा, आलं, लसूण वरवंट्याने ठेचून घेऊ, म्हणजे ते लवकर वाटलं जातं व त्यानंतर मग बारीक वाटून घ्यायचंय. वाटताना गरजेनुसार थोडंसं पाणी घालू शकता. तुम्ही हे वाटण मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता, पण मी गावरान पद्धतीत बनवते म्हणून पाट्यावर वाटून घेतलं आहे. अतिशय चविष्ट ही कटाची आमटी बनते, एकदा नक्कीच करून पहा. तर तुम्ही पाहू शकता इथे बारीक असं वाटण वाटून झालंय. आता आमटी बनवूया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. यामध्ये घालूया 2 ते 3 चमचे तेल. तेल चांगलं गरम झाल्यावर यात घालायचे अर्धा चमचा जिरे मोहरी. मोहरी जिरे फुलल्यावर 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याचा छान फ्लेवर या कटाच्या आमटीला येतो.
लगेचच पाट्यावर वाटलेलं वाटण घालून छान तेलावर 1-2 मिनिटं परतून घेऊ. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर पहा, वाटण तेलावर मस्त परतून झालंय. आता यात काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. 1 चमचा काळा मसाला. काळा मसाल्याऐवजी तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसाला वापरला तरी चालेल. 1 चमचा धने पावडर घालून वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊ. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मसाले जळू नये म्हणून मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता वाटणाला छान तेल सुटलंय. आता यामध्ये घालूया तयार केलेला कट. आता तुम्हाला katachi amti जशी पाहिजे घट्ट पातळ त्याप्रमाणे यात गरम पाणी ॲड करायचं. नेहमी गरम किंवा कोमट पाणीच वापरायचे, त्यामुळे कटाच्या आमटीला मस्त तरी येते. कटाची आमटी प्यायला खूप मस्त लागते म्हणून मी थोडी पातळच ठेवली आहे. आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कमी गॅसवर कटाच्या आमटीला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर पहा, काही वेळानंतर कटाच्या आमटीला मस्त उकळी आलेली आहे. मस्त अशी गावरान पद्धतीत झणझणीत चमचमीत कटाची आमटी तयार आहे. आमटीला तरी पहा किती सुंदर आली आहे. सुगंध तर घरभर दरवळतो आहे. अतिशय चविष्ट बनते ही कटाची आमटी. या कटाच्या आमटीमुळे पुरणपोळीचा स्वाद आणखीनच वाढतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने गावरान पद्धतीत katachi amti या होळीला नक्कीच बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीसोबत.